श्रोते हो नमस्कार. आकाशवाणीच्या अ केंद्रावरील दृष्टीक्षेप या मुलाखतीच्या कार्यक्रमात मी वीणा डोंगरवार आपलं हार्दिक स्वागत करते. श्रोते हो, देशातील नागरिकांच्या विकासासाठी शासन नेहमीच प्रयत्नशील असतं. त्यासाठी ते अनेक योजना किंवा उपक्रम राबवत असतं. देशात अद्यापही काही भागात विकास पुरेशा प्रमाणात पोहोचू शकलेला नाही आणि म्हणूनच देशातील अविकसित आणि मागास जिल्ह्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र सरकारच्या नीती आयोगामार्फत देशव्यापी आकांक्षित जिल्हा आणि त्यानंतर आकांक्षित तालुका कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. या आकांक्षित तालुक्यांमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या वर्धा जिल्ह्यातल्या कारंजा तालुक्याचीही निवड करण्यात आली आहे आणि तिथं नुकतंच जिल्हाधिकारी राहुल कर्डीले यांच्या हस्ते आकांक्षित तालुका विकास कार्यक्रमाअंतर्गत संपूर्णता अभियानाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. नेमकी कारंजा तालुक्याचीच निवड का करण्यात आली, तिथं कोणकोणत्या क्षेत्रात विकास करण्यात येणार आहे, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात आणि त्यांची उत्तरं मिळवण्यासाठी आज आपण दूरध्वनीद्वारे संपर्क साधणार आहोत वर्ध्याचे जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डीले यांना. नमस्कार कर्डीले सर.
नमस्कार मॅडम.
आकाशवाणीच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
तर सर्वप्रथम आमच्या श्रोत्यांना हे सांगा की हे संपूर्णता अभियान म्हणजे नेमकं काय?
नीती आयोगाचा आकांक्षित तालुका कार्यक्रम जो आहे त्याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, कृषी, पोषण, सामाजिक विकास या महत्वाचे जे इंडिकेटर्स आहेत त्यातला 40 निर्देशांक उंचावण्यावर आपला भर देण्यात आलाय. आणि त्यापैकी एकतर सॉइल हेल्थ म्हणजे मृदा आरोग्य पत्रिका, गरोदर माता नोंदणी, उच्च रक्तदाब आणि मधुमेहाची तपासणी, पूरक पोषण आहार आणि बचत गटांना खेळते भांडवल अशा एक महत्वाच्या 6 निर्देशकांची निवड केली. या सगळ्या इंडिकेटर्सला सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत 100% आपल्याला सॅच्युरेट करायचं आहे. आणि मग या पद्धतीने आपण तालुक्यातल्या सर्व विभागांना, संबंधित विभागांना आपण टार्गेट दिलंय. आपल्याला या सगळ्या इंडिकेटरला सॅच्युरेट करायचंय, त्यामुळे याला संपूर्णता अभियान नाव दिलेलं आहे.
हे अभियान आपण तालुक्यांमध्ये का राबवतोय, त्याची काय आवश्यकता आहे?
माननीय पंतप्रधान यांच्या व्हिजन प्रमाणे आकांक्षित जिल्हे असा कार्यक्रम सुरुवातीला हाती घेण्यात आला होता आणि त्यातलं यश मिळालेलं बघता हा कार्यक्रम तालुका स्तरावर पण पुढे नेला पाहिजे असं माननीय पंतप्रधानांचं व्हिजन होतं आणि त्या अनुषंगाने आकांक्षित तालुका हा कार्यक्रम पुढे आला. माननीय पंतप्रधान यांनी 7 जानेवारी 23 रोजी मुख्य सचिवांची जी एक राष्ट्रीय कॉन्फरन्स होते त्याच्यामध्ये याची एक सुरुवात केली आणि मग जे सर्वात कठीण अविकसित ब्लॉक जे आहेत त्यामधल्या नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी लक्ष केंद्रित करण्यावर त्यामध्ये भर दिलेला आहे. अनेक विभाग वेगवेगळ्या योजना करत असतात, मग त्या सगळ्यांचं एकत्रीकरण करणं, त्यामध्ये कुठला तरी इंडिकेटर सेट करणं, त्यासाठी त्याचं सतत मॉनिटरिंग करणं हे इन्क्लूड आहे. आणि सुरुवातीला 500 तालुके भारतभरातून निवडले गेलेत आणि एक इंटर डिपार्टमेंटल कमिटी आहे, त्यांनी याबद्दल अनेक सिरीज ऑफ डिस्कशन्स केले आणि मग आरोग्य, पोषण, शिक्षण, मूलभूत सुविधा, अंत्योदय अभियान, त्यानंतर 2011-12ला जो एक सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्सस झालं होतं आणि त्यातून एक डेटा समोर आला होता आपल्याला सामाजिक आर्थिक मागासलेपणाच्या संदर्भात. त्या सगळ्यांचा अभ्यास करून काही जे थोडेसे अवघड तालुके आहेत आणि या निर्देशांकामध्ये जे ते पिछाडलेले आहेत अशा तालुक्यांची निवड केली. त्या अनुषंगाने कारंजा वर्धा जिल्ह्यातला एक तालुका आहे जो इतर तालुक्यांसोबत त्याची निवड झाली. इंटर डिपार्टमेंटल कमिटीने सगळ्या इंडिकेटरचा अभ्यास केला. आरोग्य आहे, पोषण आहे, शिक्षण आहे, मूलभूत सुविधा आहे, अंत्योदय अभियान आहे किंवा 11-12चा जो सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्ससचा डेटा आहे, या सगळ्या डेटांच्या आधारे आपल्याला कारंजा तालुक्यामध्ये जो बॅकलॉग आहे तो तुलनेने जास्त आढळला, त्यामुळे याची निवड केलेली आहे.
आताच आपण म्हणाला सर की या अभियानामध्ये विकासाची काही क्षेत्र निश्चित केली आहेत, जसं आरोग्य आणि पोषण आहार किंवा शिक्षण वगैरे, तर यांचं काही विशिष्ट प्रमाण आहे का?
हो, याच्यामध्ये काही जे क्षेत्र आहेत त्यामध्ये एक गरोदर माता नोंदणी महत्वाचं क्षेत्र आहे. कारण आपल्याला माहिती आहे की या गरोदर मातांची नोंदणी खूप महत्वाची आहे, कारण होणारं जे मूल आहे आणि त्या मातेची जी काळजी आहे ती खूप महत्वाची. त्याच्यामध्ये मग त्याचं व्यवस्थित पोषण होतंय का त्या मातेचं, तिला सगळ्या प्रकारे, विशेषतः ॲनिमियाचं प्रमाण आपल्याकडं खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मग त्यांची हिमोग्लोबिनची कमतरता आहे का किंवा त्यांना आहार मिळतोय का, जेणेकरून जे होणारं मूल आहे ते लो बर्थ वेट त्याचा होऊ नये किंवा त्याला इतरही मानसिक शारीरिकदृष्ट्या कुठला अभाव असू नये. त्यामुळं या मातांची जर वेळीच नोंदणी झाली तर त्यांना आपल्याला सतत ट्रॅक करणं, त्यांना पोषण देणं, त्यांना आरोग्याच्या इतर सुविधा पुरवणं हे सोयीचं जातं. त्यामुळे त्याची नोंदणी 100% झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, उच्च रक्तदाब आणि मधुमेहाची तपासणी. आपल्याला माहिती आहे की भारत आता एक डायबिटीस कॅपिटल म्हणून पण बऱ्यापैकी चर्चेला जातं आणि वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या रिपोर्टप्रमाणे जे नॉन कम्युनिकेबल डिसीज आहेत त्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढतंय आणि एकूण होणाऱ्या मृत्यूच्या साधारणतः 66% मृत्यू हे नॉन कम्युनिकेबल डिसीजमध्ये होतात आणि त्यातही डायबिटीस आणि हार्ट रिलेटेड डिसीज आहेत त्यांचा मोठा वाटा आहे.
हो.
आणि याचं जे जनजागृती आहे ग्रामीण भागात थोडीशी कमी असते, त्यामुळे आपला वेळोवेळी रक्तदाब तपासणं किंवा मधुमेह तपासणं ह्या गोष्टी त्या केल्या जात नाहीत. त्यामुळे 100% सगळ्यांचा रक्तदाब, मधुमेह तपासणं आवश्यक आहे आणि ते आपल्याला वेळी ध्यानात आल्यानंतर मग त्या पद्धतीने लाईफस्टाईल डिसिजेस जे काय इश्यूज आहेत ते हायलाईट होतात आणि त्या अनुषंगाने त्यांच्या जीवनमानात चेंज करायचे आहेत किंवा त्यांना मेडिकेशन चालू करायचं आहे तर ते आपल्याला शक्य होतं. त्यानंतर पूरक पोषण आहाराचा विषय, न्यूट्रिशन आहे आपल्या महिलांना आणि बालकांना वेळीच पोहोचवलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याकडे जे मालनरिशमेंटचे जे इश्यूज आहेत, सेव्हियर आहे, मॉडरेट असेल, स्टंटेड ग्रोथ असेल, हे होऊ नयेत, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. पुढचा मुद्दा आहे बचत गटांना खेळतं भांडवल. वर्धा जिल्ह्यामध्ये बचत गटांची मोठी चळवळ आहे आणि या चळवळीमुळं अनेक छोट्या मोठ्या ऍक्टिव्हिटी आहे किंवा छोट्या मोठ्या आंतरप्रेन्युअर इनिशिएटिव्ह आहे ते घेत असतात, परंतु हे करण्यासाठी त्यांना फायनान्सची गरज असते. या बचत गटांना एक फायनान्स आवश्यक असतो अनेक छोट्या मोठ्या ऍक्टिव्हिटीसाठी आणि त्या मूलतः त्यांचा जो एक तात्विक हे असं आहे की अधिष्ठान की सगळं एकत्र येऊन काम करतात, त्यामुळं अनेक गोष्टींचं शेअरिंग होतं किंवा इतर कुठल्याही उत्पादन खर्चामध्ये त्यांची बचत होते आणि त्यामुळे मग या गटांना जर फायनान्स वेळीच मिळाला तर अनेक लाईव्हलीहूडच्या ऍक्टिव्हिटी त्या करू शकतात. त्यातला शेवटचा मुद्दा मृदा आरोग्य पत्रिका. आपल्याकडं जमिनीची जी पतवारी आहे ती पण बऱ्याचदा तपासली जात नाही, त्यामुळे मग जे खत वापरायचंय आपल्या जमिनीला कुठले इन्ग्रेडियंट्स आहेत आणि कुठल्या खताची आवश्यकता आहे हे न अभ्यासता सरसकटपणे खत वापरलं जातं आणि त्याचे ॲडव्हर्स इम्पॅक्ट होतात. त्यामुळं जसं आपण आरोग्याची तपासणी करतो तशी मातीची तपासणी पण खूपच मस्ट झालेली आहे आत्ताच्या काळात. विशेषतः कार्बनचं प्रमाण जमिनीतलं कमी होतंय आणि खताचं सरसकट वापर हा पण एक महत्वाचा चॅलेंजेस आपल्याकडे समोर आलेला आहे. त्यामुळे आपल्याला मृदा आरोग्य पत्रिका तपासली तर आपल्या जे इन्ग्रेडियंट्स आपल्या जमिनीमध्ये काय आहेत आणि आपल्याला कुठली पीक पद्धती आपण स्वीकारू शकतो आणि आपल्याला कुठले इनपुट्स कुठल्या कृषी निविष्ठा वापरायच्या आहेत याचं एक चांगलं नॉलेज मिळतं. त्यामुळे 100% आपल्याला सॉइल टेस्टिंग करायची आहे.
थोडक्यात नागरिकांच्या विकासावर ज्या ज्या घटकांचा परिणाम होतो त्या त्या सगळ्या घटकांचा विचार या संपूर्णता अभियानामध्ये करण्यात आलेला आहे असं दिसतंय. आकांक्षित तालुका विकास कार्यक्रमामध्ये कारंजा तालुक्यामध्ये कोणकोणती कामं आपण सुरू केली आहेत?
संपूर्णता अभियानाचा शुभारंभ आम्ही 5 जुलै 2024 रोजी केला. त्या कार्यक्रमाचं स्वरूप असं होतं की प्रातिनिधिक स्वरूपात गरोदर मातांना आम्ही पूरक पोषण आहाराच्या किट दिल्या. या अभियान नेमकं काय आहे आणि आपल्याला जे सांगायचं ते शेवटच्या घटकापर्यंत, म्हणजे अंगणवाडी सेविका असेल, आशा असेल, कृषी सहाय्यक असतील किंवा ग्रामसेवक असतील आपले, या सगळ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून IEC material म्हणजे प्रचार प्रसिद्धीचं जे मटेरियल आहे ते लॉन्च केलं गेलं आम्ही. त्यानंतर पोषण मेळाव्याची सुरुवात केली. त्याचबरोबर आपण कॅम्प ठेवला होता ज्यामध्ये सर्व गरोदर माता किंवा इतर नागरिक आहेत त्यांची मधुमेहाची आणि उच्च रक्तदाबाची तपासणीचं आयोजन केलं. त्या पद्धतीने सुरुवात केली. परंतु पुढच्या 3 महिन्याचा ऍक्शन प्लॅन आहे, जसं मी आधी सांगितलं जे इंडिकेटर आहे तर ते सगळं सॅच्युरेट करण्याचं काम आमच्या कारंजा तालुक्यामध्ये आता चालू केलेलं आहे.
सर, हे अभियान राबवताना कोणाकोणाचा सहभाग आपण घेतोय?
हा कार्यक्रम जो आहे तो नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे यांच्या मुख्य मार्गदर्शनामध्ये होतोय. पंतप्रधानांच्या संकल्पनेनुसार नीती आयोगाने हा कार्यक्रम लॉन्च केलाय, त्यामुळे ती सगळी त्या सगळ्याची सुरुवात मानता येईल. आणि याचं जे समन्वय महाराष्ट्रामधलं करतंय ते मित्रा ही संस्था आहे, म्हणजे महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन, याला समन्वयन यंत्रणा म्हणून जबाबदारी दिलेली आहे. जिल्हा स्तरावर याची सगळी जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांना दिली आहे. जिल्हा स्तराचे इतर HODs आहेत, तालुका स्तरावरील अधिकारी आहेत, यांच्यामध्ये समन्वय असावा म्हणून एक समन्वय अधिकाऱ्याची पण नेमणूक केली आहे. तालुका स्तरावर BDO, इतर सगळे हेड्स आहेत म्हणजे गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, कृषी अधिकारी, हेल्थ ऑफिसर हे सगळे आहेत. आणि जिल्हा स्तरावरची जी यंत्रणा आहे तर त्या यंत्रणेमध्ये, तालुका स्तरावरच्या यंत्रणेमध्ये सगळ्यांची एक समन्वय ठेवणं, सुसूत्रता ठेवणं आणि एक नवनवीन गोष्टी याच्यामध्ये इनिशिएटिव्ह काही घेता येतील का नाही याची चाचपणी करणं आणि त्या अंमलबजावणी त्याची करणं, यासाठी ABP fellow म्हणजे ॲस्पिरेशनल ब्लॉक प्रोग्राम फेलो यांची निवड केलेली आहे. आकांक्षित तालुका फेलो यांनी तालुका विकास आराखडा विकसित करून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी पंचायत समिती किंवा गाव पातळीवरचे सगळे घटक आहेत त्यांच्याशी समन्वय साधून याचा आपल्याला पूर्ण कार्यक्रम राबवायचा आहे.
या अभियानाचे दूरगामी परिणाम काय होतील याबद्दल आपण काय सांगू शकाल?
नक्कीच फार दूरगामी परिणाम होतील, कारण ज्या मूलभूत गोष्टी आहेत, आरोग्य आहे, शिक्षण आहे, कृषी आहे, लाईव्हलीहूड आहे, पशुसंवर्धन, हे ग्रामीण भागातल्या नागरिकांच्या दैनंदिन आयुष्यातल्या महत्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या मूलभूत गोष्टींना ट्रीट करण्याचं काम हे अभियान करेल. कारण फक्त हेच इंडिकेटर सॅच्युरेट करण्यावर भर नाही, तर त्या अनुषंगाने इतर ज्या गोष्टी होत आहेत त्याही महत्वाच्या आहेत. कारण इतकी सगळी यंत्रणा त्या लोकांपर्यंत जाते तर साहजिकच त्यांना ती त्यांची जी जनजागृती आहे, इन्फॉर्मेशन असिमेट्री जी असते शासन आणि नागरिकांच्या मध्ये, ती दूर होण्याचं काम होतं किंवा एक प्रकारची बॉन्डिंग लोकांसोबत डेव्हलप होते. आणि महिलांचं आरोग्य आहे, गरोदर मातांच्या नोंदणीपासूनच आपण या सगळ्या गोष्टींना ट्रॅक करतोय, त्यामुळे मुलं जन्मताना त्यांचा लो बर्थ वेट सारखे इश्यू असू नयेत किंवा कुठलाही मानसिक किंवा फिजिकल त्यांना अडचण असू नये, या सगळ्यांच्या काळजी घेतली जाईल. जो मुलगा जर सुदृढ जन्माला आला तर भविष्यात त्याची जी इतर प्रगती आहे याच्यावर कुठलाही ॲडव्हर्स इम्पॅक्ट होणार नाही. त्यानंतर शेतीमध्ये जे काही इनिशिएटिव्ह आहेत त्यामध्ये मातीची चाचणी असेल, त्यानंतर त्याचा कुठले खतं वापरायचे किंवा कुठले आपण पीक पद्धती स्वीकारायची याच्याबद्दल लोक जर जागरूक झाले तर त्या पद्धतीने शेतीमधले प्रयोग करतील आणि त्यामुळे त्यांचा उत्पन्नाचा खर्च कमी करणं आणि उत्पादकता वाढवणं या दोन्ही गोष्टी याला मदत होईल. बीपी आणि मधुमेह हा खूप आपल्याकडे प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे आणि बऱ्याचदा ते न तपासल्यामुळे अचानक कुठल्या तरी मोठ्या ऑपरेशन्समध्ये कळतं की मधुमेह आहे किंवा अचानक रक्तदाबाचा त्रास किंवा हार्ट अटॅक आल्यानंतर कळतं की हृदयाचा त्रास होता. आणि असा कुठलाही मोठा आजार किंवा कुठलाही मोठा मृत्यू त्या व्यक्ती आणि त्या सगळ्या कुटुंबावरच मोठा आघात ठरतो आणि एक मोठा आजार पण तुम्हाला पॉवर्टीमध्ये ढकलू शकतं. त्यामुळं हे जर आपण तपासलं त्यांनी एक तर तुम्ही वेळीच अलर्ट होतायत आणि आपल्या बीपी डायबेटिक्सवर वेळीच मेडिकेशन तर करताय, परंतु लाईफस्टाईलमध्ये जे अलीकडच्या काळात चेंजेस होत आहेत त्या संदर्भामध्ये पण एक प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन आपल्याला घेता येईल. आपल्याला योगा किंवा इतर व्यायाम असतील याचाही आपल्याला अंगीकार करता येईल. महिलांचं जो प्रमाण आहे आपल्याकडे 50% महिला आहेत आणि त्यांचा अर्थव्यवस्थेमध्ये फार महत्वाचा रोल आहे. खेळतं भांडवल त्यांना देऊन आपण त्यांचे छोटे मोठे बिझनेसेस आहेत किंवा ऍक्टिव्हिटी याला जर सपोर्ट केलं तर त्या एका पब्लिक डोमेनमध्ये येणे का, आणि याचे फक्त आर्थिक नाही तर सामाजिक दृष्ट्या पण हे फार महत्वाचं आहे. कारण स्त्रिया फक्त होम मेकर नाही आहेत तर त्या बिझनेस सांभाळू शकतात किंवा एंटरप्रेन्योर त्या होऊ शकतात. याच्यामध्ये ज्या पद्धतीने डायलॉग होतोय सगळ्या यंत्रणेचा लोकांसोबत जे अपेक्षित आहे तर त्या पद्धतीने मग एक बॉन्डिंग तयार होतोय आणि इतर कुठल्याही समस्यांसाठी ते आपल्याला इंटरॅक्ट करतात. हे सगळे इंडिकेटर्स आहेत. हे जरी प्रातिनिधिक असले तर त्यामुळं याचा जो मोठा इम्पॅक्ट आहे तो निश्चितच स्लो, ग्रॅज्युअल आणि दूरगामी राहील.
नागरिकांच्या सर्वांगीण विकासाचं उद्दिष्ट डोळ्यांसमोर ठेवून सरकार हे अभियान राबवत आहे, तर या अनुषंगानं आपण नागरिकांना काही सांगू इच्छिता का?
निश्चितपणे, कारण मी आताच सांगितलं की माननीय पंतप्रधानांनी एक विजन ठेवून हा कार्यक्रम समोर आणलेला आहे आणि त्याचे जे इंडिकेटर्स आहेत हे आपल्या दैनंदिन जीवनाशी संबंधित फार मूलभूत गोष्टी आहेत. आपण जनजागृतीच्या अभावी या गोष्टी स्वतः करत नाही. म्हणजे जसं गरोदर आपल्या फॅमिलीमध्ये कोणी असेल तर त्याची नोंदणी करणं किंवा रुटीन इम्युनायझेशन करून घेणं, आपल्या जमिनीचा जो पोत आहे तो तपासणं वेळोवेळी, त्या अनुषंगाने इनडिस्क्रिमिनेट वापर खतांचा, फर्टिलायझरचा किंवा इतर पेस्टिसाइडचा न करणं, त्याचबरोबर शासनाच्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ घेणं आणि त्याच्यामधून काहीतरी नवीन क्रिएट करणं, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या सहभागाशिवाय किंवा तुमच्या पाठबळाशिवाय पूर्ण होऊ शकणार नाही. कारण शासन आणि लोक हे वेगळं नाही आहेत. माझं आव्हान हेच आहे की लोकांनी उत्साहाने पुढे यावं आणि आपण या सगळ्या इंडिकेटरमध्ये आपल्याला जर 100% काम करायचं असेल तर तुमची पण जागृती आवश्यक आहे आणि तुमचा पण महत्वाचा पाठिंबा, पाठबळ आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टी जाणून घेणं, समजून घेणं आणि त्या पद्धतीने स्वतःची प्रगती करणं हे आवश्यक आहे.
नागरिक आपली जबाबदारी ओळखतील आणि या अभियानाच्या यशस्वीतेसाठी सहयोग करतील अशी अपेक्षा करूया. आणि आकांक्षित तालुका विकास कार्यक्रमामुळे नागरिकांचं जीवनमान उंचावेल आणि मागासलेपणा कमी होऊन त्यांचा विकास होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. धन्यवाद कर्डीले सर, आज आपण नागपूर आकाशवाणीशी संवाद साधलात आणि आकांक्षित तालुका विकास कार्यक्रमाबाबत विस्तृत माहिती दिलीत. याबद्दल मी श्रोत्यांच्या वतीनं आणि आकाशवाणीच्या वतीनं देखील आपले आभार मानते. धन्यवाद.
मी आकाशवाणीचा आभारी आहे. धन्यवाद.